जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम। समास पाचवा स्थूळ पंचमहाभूते स्वरूपाकाश भेदो नाम। श्रीराम समर्थ। केवळ मूर्खते नेणे म्हणून घडले सांगणे, पंचभूतांची लक्षणे विशद करुनी। पंचभूतांचा कर्दम झाला, आता नवचे वेगळा केला, परंतु काही एक वेगळाला करून दाऊ। पर्वत पाषाण शिळा शिखरे, नाना वर्णे लहान थोरे, खडे गुंडे बहुप्रकारे जाणीजे पृथ्वी। नाना रंगाची मृतिका, नाना स्थळोस्थळी जेका, वाळुके वाळू अनेका मिळून पृथ्वी। पुरे पट्टणे मनोहरे, नाना मंदिरे दामोदरे, नाना देवालय शिखरे मिळून पृथ्वी। सप्त द्वीपावती पृथ्वी, काय म्हणून सांगावी, नवखंडे मिळून जाणावी वसुंधरा। नाना देव नाना नृपती, नाना भाषा नाना रीती, लक्ष चौऱ्याऐंशी उत्पत्ती मिळून पृथ्वी। नाना उद्वसे जेवने, नाना तरुवरांची बने, गिरिकंदरे नाना स्थाने मिळून पृथ्वी। नाना रचना केली देवी, जे जे निर्मिली मानवी, सकळ मिळून पृथ्वी जाणीजे श्रोती। नाना धातू सुवर्णाधिक, नाना रत्ने जे अनेक, नाना काष्ट वृक्षाधिक मिळून पृथ्वी। आता असो हे बहुवस, जडांश आणि कठीणांश, सकळ पृथ्वी हा विश्वास मानिला पाहिजे। बोलिले पृथ्वीचे रूप, आता सांगिजेल आप, श्रोती ओळखावे रूप सावध होऊनी। वापी कूप सरोवर, नाना सरितांचे जे नीर, मेघ आणि सप्तसागर मिळून आप। श्लोकार्ध. क्षार क्षीर सुरासर्पी दधी इक्षुर्जल तथा। क्षार समुद्र दिसत आहे, सकळ जन दृष्टी सपाहे, जेथे लवण होत आहे तोची क्षारसिंधू। एक दुधाचा सागर, त्या नाव क्षीरसागर, देवे दिधला निरंतर उपमन्यासी।
एक समुद्र मद्याचा, एक जाणावा घृताचा, एक निखळ दह्याचा समुद्रासे, एक उसाच्या रसाचा, एक तो शुद्ध जळाचा, ऐसा साता समुद्रांचा वेढा पृथ्वीयेसी. एवं भूमंडळीचे जळ, नाना स्थळींचे सकळ, मिळोने अवघे केवळ आप जाणावे. पृथ्वीगर्भी किती एक, पृथ्वी तळी अवर्णोदक, तीही लोकींचे उदक मिळोनी आप. नानावल्ली बहुवस, नाना तरुवरांचे रस, मध पारा अमृत विष मिळोनी आप. नाना रस स्नेहाधिक, याही वेगळे अनेक, जळा वेगळे आवश्यक आप बोलीजे. सारद्र आणि शीतळ, जळासारखे पातळ, शुक्लित श्रोणित मूत्रलाळ आप बोलीजे. आप संकेते जाणावे, पातळ ओले ओळखावे, मृद शीतळ स्वभावे आप बोलीजे. झाला आपाचा संकेत, पातळ मृद गुळगुळीत, स्वेद श्लेष्मा अश्रू समस्त आप जाणावे. तेज ऐका सावधपणे, चंद्र सूर्य तारांगणे, दिव्य देह सतेजपणे तेज बोलीजे. वन्ही मेघी विद्युल्लता, वन्ही सृष्टी संहारिता, वन्ही सागरा जाळीता वडवानळू. वन्ही शंकराच्या नेत्रीचा, वन्ही काळाच्या शुधेचा, वन्ही परिग भूगोळाचा तेज बोलीजे. जे जे प्रकाश रूप, ते ते तेजाचे स्वरूप, शोषक उष्णादी आरोप तेज जाणावे. वायो जाणावा चंचळ, चैतन्य चेतवी केवळ, बोलणे चालणे सकळ वायोमुळे. हाले डोले तितुका पवन, काही न चले पवने विण, सृष्टी चालाया कारण मूळ तो वायो. चळण वळण आणि प्रसारण, निरोध आणि आकोचन, सकळ जाणावा पवन चंचळ रूपी. प्राण अपान आणि व्यान, चौथा उदान आणि समान, नागकुर्म कर्कश जाण देवदत्त धनंजयो. जितुके काही होते चळण, तितुके वायोचे लक्षण, चंद्र सूर्य तारांगण वायोची धरता.
आकाश जाणावे पोकळ, निर्मळ आणि निश्चळ, अवकाशरूप सकळ आकाश जाणावे. आकाश सकळांस व्यापक, आकाश अनेकी एक, आकाशामध्ये कौतुक चहुभूतांचे. आकाशा ऐसे नाही सार, आकाश सकळाहुनी थोर, पाहता आकाशाचा विचार स्वरूपासारिखा. तव शिष्ये केला आक्षेप, दोहींचे सारखेची रूप, तरी आकाशाची स्वरूप का म्हणू नये? आकाश स्वरूपा कोण भेद, पाहता दिसती अभेद, आकाश वस्तूच स्वतः सिद्ध का न म्हणावी? वस्तू अचळ अढळ, वस्तू निर्मळ निश्चळ, तैसेची आकाश केवळ वस्तू सारिखे. ऐकोनी वक्ता बोले वचन, वस्तू निर्गुण पुरातन, आकाशांगी सप्तगुण शास्त्री निरूपिले. कामक्रोध शोकमोह भय अज्ञान शून्यत्व पाहो, ऐसा सप्तविध स्वभाव आकाशाचा. ऐसे शास्त्राकारे बोलिले, म्हणून आकाशभूत झाले, स्वरूप निर्विकार संचले उपमेरहित. काचबंदी आणि जळ सारखेची वाटे सकळ, परी एक काच एक जळ शहाणे जाणती. रुवामध्ये स्फटिक पडिला, लोकी तद्रूप देखिला, तेणे कपाळमोक्ष झाला कापूस न करी. तंदुलामध्ये श्वेतखडे, तंदुला सारखेच वाकुडे, चावू जाता दात पडे तेव्हा कळे. त्रिभागामध्ये खडा असे, त्रिभागा सारिखाच भासे, शोधू जाता वेगळा दिसे कठीणपणे. गुळासारिखा गुळदगड, परी तो कठीण निचाड, नागकांडी आणि वेखंड एक म्हणू नये. सोने आणि सोनपितळ एकची वाटती केवळ, परी पितळेसे मिळता ज्वाळ काळीमा चढे. असो हे हीनदृष्टांत. आकाश म्हणजे केवळ भूत, ते भूत आणि अनंत एक कैसे. वस्तुसी वर्णची नसे, आकाश श्यामवर्ण असे, दोहींस साम्यता कैसे करीती विचक्षण. श्रोते म्हणती कैसे रूप, आकाश ठाईचे अरूप, आकाश वस्तूच तद्रूप भेद नाही.
चौभूतांस नाश आहे, आकाश कैसे नासत आहे, आकाशास न साहे वर्ण व्यक्ती विकार. आकाश अचळ दिसते, त्याचे काय नासो पाहते, पाहता आमुचेनी मते आकाश शाश्वत. ऐसे ऐकोन वचन, वक्ता बोले प्रतिवचन, ऐक आता लक्षण आकाशाचे. आकाश तमापासून झाले, म्हणून कामक्रोधे वेष्टिले, अज्ञान शून्यत्व बोलिले नामतयाचे. अज्ञाने कामक्रोधादिक, मोहो भये आणि शोक, हा अज्ञानाच विवेक आकाशागुणे. नास्तिक नकार वचन, तेची शून्याचे लक्षण, तयास म्हणती हृदयशून्य अज्ञान प्राणी. आकाश स्तब्धपणे शून्य, शून्य म्हणजे ते अज्ञान, अज्ञान म्हणजे कठीण रूपतयाचे. कठीण शून्य विकारवंत, तयास कैसे म्हणावे संत, मनास वाटे हे तद्वत आहाच दृष्टी. अज्ञान कालवले आकाशी, तया कर्दमा ज्ञाननाशी, म्हणून या आकाशासी नाश आहे. तैसे आकाश आणि स्वरूप, पाहता वाटती एकरूप, परी दोहींमध्ये विक्षेप शून्यत्वाचा. आहाच पाता कल्पनेसी, सारिखेच वाटे निश्चयसी, परी आकाश स्वरूपासी भेद आहे. उन्मनी आणि सुषुप्ती अवस्था, सारिखेच वाटे तत्वता, परी विवंचून पाहो जाता भेद आहे. खोटे खऱ्यासारिखे भाविती, परी परीक्षवंत निवडती, का कुरंगे देखो न भुलती मृगजळासी. आता असो हा दृष्टांत, बोलिला कळाया संकेत, म्हणून भूत आणि अनंत एक नव्हेती. आकाश वेगळेपणे पहावे, स्वरूपी स्वरूपची व्हावे, वस्तूचे पाहणे स्वभावे ऐसे असे. येथे आशंका फिटली, संदेहवृत्ती मावळली, भिन्नपणे नवचे अनुभवली स्वरूपस्थिती. आकाश अनुभवा येते, स्वरूप अनुभवा परते, म्हणून या आकाशाते साम्यता न घडे. दुग्धासारिका जळांश, निवडू जाणती राजहंस, तैसे स्वरूप आणि आकाश संत जाणती.
सकळ माया गथागोवी संत संगे हे उगवावी पाविजे मोक्षाची पदवी सत्समागमे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे स्थूळ पंचमहाभूते स्वरूपाकाश भेदो नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.